व्हिडिओ.
बिग बॉसचे व्हिडिओ आहे. चला बघूया व्हिडिओ.
तयारी.
व्हिडिओची तयारी. हे बघा, कॉमेडी किंग युवराज राजे, डेंजर कॉमेडी स्टार. चला करूया सुरू.
नमस्कार, सर्वांचे लाईव्ह मध्ये स्वागत आहे.
चला आता बघूया आमची बिग बॉस निकी. या लाईव्हला पटापट बघूया धमाल कॉमेडी, एक नंबर कॉमेडी. आदिराजे.
नमस्कार, काय चाललंय मंडळी? झाली का चहा पाणी? हाय.
शेतकरी पुत्र हाय. आवडेल का तुम्हाला कॉमेडी बिग बॉसची? बिग बॉसचे व्हिडिओ करायचे आता. कोणा कोणाला आवडेल कमेंट करा. सगळ्यात जास्त कॉमेडी कोणती आवडते तुम्हाला? आज इकडे युवराज, युवराज बघा काय कसा लुक आहे, एकदम खतरनाक लुक. आजच्या व्हिडिओची तयारी. वा वा, धन्यवाद शेतकरी पुत्र, धन्यवाद. हॅलो, मस्त. निकी, निकी देखो, देखो ये लुक कैसा है निकी का लुक. यो छोटा.
घनश्याम दरोडे.
ये हमारा तीसरा रोल देखो.
गोलीगत.
गोलीगत आ गया हमारा, ये देखो.
सूरज चव्हाण.
सूरज चौहान के भूमिका में ये है शिवराज घनगाव.
कसं इंस्टाग्रामवर आहे का?
नहीं, यूट्यूब, यूट्यूब.
आधी गाणं म्हण्या कांदा.
म्हण रे.
आधीचं गाणं ऐकूया. तुम्हाला कोणतं सॉन्ग आवडतं आधीचं तर सांगा तुम्ही. आधी तुमच्यासाठी गाणं लाईक करा, जास्तीत जास्त सपोर्ट करा आम्हाला. लाईक येत नाही, एक लाईक पडली फक्त आत्ताशी. शेतकरी पुत्र आपल्या जालना जिल्ह्यातून आदिराजे इंस्टावर खूप धमाल करत आहे. तुम्ही सर्वांचे धन्यवाद. असा सपोर्ट करत राहा. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. बिग फॅन, धन्यवाद. धन्यवाद लाईक केल्याबद्दल. लाईक करत राहा, जास्तीत जास्त सपोर्ट भेटेल आम्हाला. आदिराजी. <laughs> ये देखो खतरनाक पीस हमारा युवराज, कॉमेडी किंग युवराज. बरोबर आहे का पार्ट? युवराजला पार्ट शोभलं का? का कोणाला पाहिजे? निकीचा पार्ट कोणाला आहे? का आधीला लावायचं करायला? धन्यवाद. पार्ट बरोबर आहे का बिग बॉस मधले?
कडक झाले.
हा, धन्यवाद. विजय दादा धन्यवाद.
धन्यवाद. काय एकदम कडक जमलंय, एकदम कडक जमलंय.
चला करूया धमाल मग. लवकरच उद्या येतील आमचे व्हिडिओ, शॉर्ट व्हिडिओ येतील. बिग बॉस, गावठी बिग बॉस. धन्यवाद स्वातीताई, धन्यवाद. चला लागतो आम्ही आमच्या तयारीला आता. नमस्कार.